काही आठवणी खरंच खूप त्रासदायक असतात. चला तर मग मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका मिनी ब्लॉगमध्ये. तर इथे आम्ही चौघजणं आलो आहोत खोणीला. तर खोणीला हे आहे आमचं चाळीतलं एक छोटंसं घर, जिथे माझ्या पप्पांनी काही वर्षापूर्वी इन्व्हेस्टमेंट करून ठेवली होती. तर हे घर ह्या हालतमध्ये यासाठी आहे कारण की इथे कोणीही येत जात नाही आणि ते कुठल्याही प्रकारची साफसफाई होत नाही म्हणून. पप्पा होते तेव्हा ते येत असायचे आणि सतत नेहमी हे घर ते क्लीन ठेवायचे. पण ते गेल्यापासून इथे फार काही लक्ष कोणी दिलं नाही. तर इथून पुढे आम्ही खूप इमोशनल झालो आमचं घर बघितल्यावर. तर मिस्टरांना वाटलं की हिचा मोटिक करा म्हणून मला घेऊन गेले हाजी मलंगला. तर इथे छान असा आम्ही व्ह्यू वगैरे बघितला आणि घरी येता येता आम्हाला हे धनगरी लोकं दिसले. तर माझे मिस्टर मला म्हणाले, यांचा पहिले व्हिडिओ काढून घे, कारण की अशा गोष्टी परत परत बघायला अजिबात मिळत नाही. तर बघू शकता मंडळी, धनगरी जीवन फार फार तर मी आजपर्यंत फक्त मोबाईलमध्येच बघितलं आहे. तर मंडळी, असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तो.